जालना शहरातील नागरी समस्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक जालना महापालिका कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाची निदर्शने दहा दिवसात नागरी समस्या न सोडवल्यास जालना महापालिका कार्यालयात कुत्रे सोडण्याचा इशारा जालना शहरातील नागरी समस्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय जालना महापालिका कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटानं निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली आहे जालना शहरातील अनेक नागरिकांना तुमचे नळ कनेक्शन महापालिकेकडून कट केलं जाईल या संदर्भात नोटिसा देण्यात आल्या आहेत या नोटिसांची महापालिका कार्यालयासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी होळी केली आहे दहा दिवसात शहरातील नागरिक समस्या न सोडवल्यास आम्ही महापालिका कार्यालयात कुत्रे सोडू असा इशाराही काय आंदोलन केलं बघा आज आम्ही आपली उद्या होळी आणि होळीमध्ये मध्ये वाईट प्रवृत्तीचा दहन करतो आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये तीनदा पाणी मिळतं वर्षात तीसदा आणि म्हणजे तीसदा यामुळं की बऱ्याचदा ते लांबते थोडं तरीसुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं तर आठशे पाणी रुपये पाणी पडती होती आज ती सत्तावीस रुपये की म्हणून आम्ही आम्हाला ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचा नळ कनेक्शन कट करू त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा आठ वर्षाचा मुलगा तो रस्त्यानं जात असताना आठ ते दहा कुत्र्यांनी अक्षरशः त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदनं दिले अनेकदा आंदोलनं केली की या कुत्र्यांचं निर्विजीकरण करा पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठलीही कारवाई केली नाही शहरातले रस्ते केले अहो रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात ही साधी गोष्ट आहे पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते केल्यानंतर आता ते पोल मधोमध आले या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाहत या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला या गांधी छमनला अनेकांचे अपघात झाले पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही तुम्ही समोर बघा महानगरपालिका समोर आम्ही मोकड कुत्रे आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथं आणून सोडणार आहेत किती दिवसात होईल काम आता हे दहा दिवस त्यांना देऊ हे सुरू करतायत का दहा बारा दिवसामध्ये जर दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडून जनावर रस्त्यामध्ये बसतात नळाला पाणी नाही बोंबा बोंब या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन ना आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन तुम्ही नगराध्यक्ष असताना कोण होता नगरपालिका